काल तीन गोष्टींचा एकत्रित योग होता. एक तर सूर्यग्रहण होते, दुसरे म्हणजे अमावस्या होती आणि तिसरे म्हणजे नरेंद्र मोदी यांची सभा होती. असा वाईट गोष्टींचा विचित्र योग काल एकत्र आला होता, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. कालच्या सभेत नरेंद्र मोदी यांचे झालेले भाषण हे पंतप्रधानांचे नव्हते, तर ज्यांना शिवसेना प्रमुख कमळाबाई म्हणायचे त्या भ्रष्ट जनता पक्षाचे एक नेते नरेंद्र मोदी यांची ती प्रचार सभा होती. पंतप्रधान जर एका पक्षाचा प्रचार करत असले तर त्यांना पंतप्रधान म्हणता येणार नाही. त्यामुळे त्यांना आम्ही उत्तर दिले तर ते पंतप्रधानांना उत्तर दिल्याचे समजू नये. तर ते ज्या पक्षाचे अध्यक्ष देखील नाहीत तर त्या पक्षाच्या नेत्याला आम्ही उत्तर देत आहोत. आम्ही राजकीय विरोधक असलेल्या पक्षाच्या एका नेत्याला उत्तर दिल्याचे समजावे, असेही उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. सरकारी यंत्रणाचा वापर करून विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे त्यांना भेकड जनता पक्ष म्हणत असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे.